महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आणि सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर सर यांचा वाढदिवस आज आपल्या परिवारातर्फे या ठिकाणी संपन्न होत आहे. या धम्मपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बोरकर आपला गेडाम सर, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या अमरावती शहराच्या पुष्पाताई बोरकर, तसेच केंद्रीय शिक्षिका आदरणीय मोसमीताई नंदागवळी आणि उपस्थित तसेच ज्यांचा आज वाढदिवस आहे आज आमचे आदरणीय प्रेरणास्थान प्राध्यापक बोरकर सर आणि उपस्थित माझे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व ज्येष्ठ, सर्व समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी यांना माझा जय भीम. या ठिकाणी बोरकर सरांबद्दल सांगायचं भरपूर काही आहे. सांगता सांगता जर म्हटलं तर आपल्याला दोन घंटे तीन घंटे जर सांगत बसलो तर ते तेवढे कमीच आहे. बोरकर सरांचे कार्य म्हटलं तर भरपूर काही एवढे कार्य आहे की नामांतराच्या चळवळीपासून तर भरपूर असे कार्य जे बोरकर सरांनी केले ह्या बडनेरामध्ये, ही चळवळ जशी उभी केली, अजून चळवळा म्हटल्याबरोबर वंदनेचे प्रणेते, कारण वंदना हे कोणी घेतात नाही घेतात, पण आपली जे वंदना घेतात ह्या वंदनेचे खरे प्रणेते जर म्हटलं तर बोरकर सर आहे. कारण ह्या वंदनेमधून जे प्रेरणा भेटते आपल्याला, ह्या वंदनेमधून आपला दिवस कसा जातो, ह्या वंदनेमधून आपल्याला काय काय आपण कसं घडतो, खरोखर ह्या वंदनेचे प्रणेते जर म्हटलं तर बोरकर सरांना हे आपल्याला पूर्ण श्रेय द्यावंच लागेल. कारण कारण की आपल्याला जे ऊर्जा भेटते ती ऊर्जा बोरकर सरांनी आपल्याला प्राप्त करून दिली. आणि आपण जे काही घडत आहे, आपल्या आपण कसं होतो पहिले, आता कसं आपले कसं आपल्यामधून कसं उत्साह उत्साह वाढत आहे. आणि बोरकर सरांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर काही असं भरपूर सांगण्यालायक आहे, भरपूर सांगण्यालायक आहे. तेवढे त्यांचे ज्यांचे तेवढा आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओंधळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा ही जाणता जीव जाता, प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा. जीवन नवे हे तराने, याचेच आहे हे गाणे. जीवन नवे हे तराने, याचेच आहे हे गाणे. या जीवनाचा हारता संघर्षातून ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. जय भीम. पुनश्च
त्यांची तब्येत चांगली राहावी, सुदृढ राहावी अशी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय.
अशा या दोन घटना इथं आपल्या इथं आहेत सध्या. सरांनी सांगितलंच आहे की बा वधू यायची आहे, वधू येते का नाही शंकाच आहे.
येईल येईल, आशा ठेवा, येतील ना,
हा, मला नाही वाटत.
असं म्हणू नका.
गोष्ट अशी आहे की अल्पशा काळामध्ये प्रकाश भाऊचा आमचा परिचय झाला, या माध्यमातून झाला भारतीय बौद्ध महासभेच्या. आणि अल्पशा काळामध्ये त्यांनी खरोखर आमच्या मनं जिंकले. मन जिंकायचं कारण काय, मनुष्य कर्तृत्वानं मोठा होतो, कर्मानं मोठा होतो, कर्तृत्वाशिवाय मनुष्य मोठा होत नाही. आणि ते कर्तृत्व त्यांचं आहे. त्यांनी माणसं जोडण्याचं काम केलं आहे, प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं कार्य केलं आहे. मी अनुभवलेला आहे. माझा एक प्रसंग सांगतो. माझा नुकताच परिचय झाला होता आणि जास्त काळ नव्हता झाला मला जुळून, परंतु माझा मुलगा आजारी झाला होता आणि इतर डॉक्टरांकडे ॲडमिट होता. मी परेशान होतो. माझे मित्र परिवार बौद्ध बौद्ध महासभेचे जेवढे मित्र परिवार होते बरेच जण येऊन मला भेटले तिथे. पण बरेच वैयक्तिक एक दिवस अचानक मी चार दिवस तिथं हॉस्पिटलमध्ये राहिलो मुलाला घेऊन, पण वैयक्तिक अचानकपणे प्रकाश भाऊ तिथं आले. मला खरोखर एवढं धीर आलं की माझं कोणीतरी बडनेरामध्ये आहे. मला म्हणजे खरोखर मनापासून सांगतो की त्या दिवशी मला एकदम त्यांच्या विषयी माझ्या मिसेसही म्हणाले की प्रकाश भाऊ इथं आले. मला वाटलं न सांगता आले, आपल्याला माहीत नाही, परंतु त्यांचं हे म्हणजे खरोखर मोठेपण सांगून होत नाही मला. आणि माझ्या वेळ माझ्याजवळ बराच वेळ तिथं बसवलं.
त्याला नेहमी घेऊन येत असतोय की याच्यावरती संस्कार व्हावे आणि ही पुढची दिशा ठरवावे. या निमित्ताने तुम्ही मला दोन शब्द बोलू दिलेत, संधी दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you.
कोणत्याही प्रकारची नाराजी किंवा कोणता सुखदुःख याच्यामध्ये बोरकर सरांचा सहभाग आतापर्यंत झालेला आहे, आपण आतापर्यंत सांगितलंच आहे. आणि एवढंच नाही तर सात वर्षामध्ये जे आपण प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये शहरामध्ये ज्या वंदना घेतल्या, वंदनेचा कार्यक्रम घेतला, त्या वंदनेच्या कार्यक्रमातून जेव्हा बोरकर सर समारोप समारोपी भाषण करतात तेव्हा त्या तेथील विहाराच्या समुदायाला मार्गदर्शन करतात आणि आपल्या बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करत आलेले आहे आतापर्यंत. आणि एवढं मी सांगू शकतो. आणि.
आज या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे. ते व्यक्तिमत्व म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व, भारतीय भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक, तसेच ह्या बडनेऱ्याच्या आंबेडकरी चळवळीचा जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा प्रामुख्यानं बोरकर दाम्पत्याचं नाव पहिल्या पानावर लिहिलं जाईल असं त्यांचं कर्तृत्व आहे. तो नामांतराचा प्रश्न असो किंवा गावातील लुंबिनी बुद्ध विहाराचा सामाजिक प्रश्न असो, धार्मिक प्रश्न असो, त्यामध्ये आपल्या प्रामुख्याने त्यांचं योगदान आहे. तसेच ते त्यांच्या कुटुंबियामध्ये अतिशय गरीब परिस्थितीतून येऊन इथपर्यंत मोठे झालेले आहेत. त्यांची आई आणि माझी आई सोबतच अमरावतीला कामाला जायचे. मी अतिशय लहान वयापासून त्यांना ओळखतो. त्यांच्या ते माझे प्रेरक आहेत इथे येण्याचे आणि इथे उभं राहण्याचे. त्यांना बघूनच मी शिक्षण शिकायला लागलो, कारण की त्यांची आई दाखवायची, बाबा हे बघ भाऊंची पुस्तकं, आणि ते पुस्तक बघून मी सुद्धा वाचायला लागलो, मी सुद्धा सुशिक्षित झालो आणि आज कुठेतरी नोकरी करू लागलो. याला याचं श्रेय सुद्धा मी सरांना देतो, कारण त्यांना बघून बघूनच मी मोठा झालेलो आहो. आणि ते माझे इथे उपस्थित राहण्याचे प्रेरक सुद्धा आहेत. भारतीय बौद्ध महासभे, समता सैनिक दल आणि माझा नागपूर परिवार सिद्धार्थ वाचनातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय मदनजी खंडाळे सर यांना सुद्धा लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो.
सर्वांना मिळाली आहे. जो आपला खरोखर असा सुंदर या ठिकाणी ग्रुप दिसत आहे, ते पूर्ण भाऊच्या मुळे आज आपण ह्या सर्व समुदाय बघत आहोत. तरी पण आजची आपण जे पाहतो वंदनेचा जो आज दखल घेतली जात आहे, आज बऱ्याच ठिकाणी भाऊच्या या उपक्रमामुळे धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि बऱ्याचशा तालुक्यामध्ये या वंदनेचा उपक्रम भाऊमुळे ह्या सर्व पुढे गेलेला दिसत आहे. तसेच नव्हे तर आज राजगृह राजगृहापर्यंत आज आपली वंदना पोचलेली आहे, त्याची दखल हे घेतली जात आहे आणि ते त्यांचं सर्व श्रेय भाऊला जाते आहे. आणि मी म्हणून भाऊ भाऊंना कोटी कोटी उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या मी भारतीय बौद्ध महासभा पहिला परिवार, त्याचप्रमाणे समता सैनिक दल, त्याचप्रमाणे सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, त्याचप्रमाणे माझा शेंडे कुटुंब परिवार यांच्यातर्फे त्यांना उदंड कोटी कोटी आयुष्यात शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज लग्नाचा वाढदिवस आहे, या ठिकाणी मॅडम आल्याच आहे, आमचे बंधू आहेतच, त्यांना सुद्धा उदंड कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि एकच कडवं दोन ओळी या ठिकाणी म्हणत आहोत. आज आपल्याला हे हे जागा दिसत आहे, हे सार्वजनिक वाचनालय आपल्याला दिसत आहे, तर बाबासाहेबांच्या गीताचं एकच कडवं म्हणत आहोत. क्या मुलांनो घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका,
भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका.
आज्ञा बा
बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका.
क्या म्हणून एक कडवं आहे.
काळी
दादानी जे एवढं सर्व काही केलं आहे, आपल्याला वाढदिवस करण्यासाठी, सर्वांचे वाढदिवस करण्यासाठी हे जागा मिळते, ते कशामुळं? आणि त्या कडव्यामध्ये बरोबर त्या ठिकाणी का काळी काळी
जोडून जोडून घरटे हे बनविले, गाडे काळे जोडून जोडून घरटे हे बनविले.
बनविले हो पित्या परी सांभाळिले अन हक्क मिळवून दिले, पित्या परी सांभाळिले अन
पित्या परी पाहिले अन हक्क मिळवून दिले.
घट ज्ञानाचे स्वाधीन केले,
घट ज्ञानाचे स्वाधीन केले, घट मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका.
घट
बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका.
या दोन जोडप्यासाठी एक दोन ओळी म्हणायच्या आहे. हमने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह तुम सदा मुस्कुराए. हमने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह तुम सदा मुस्कुराए. हो आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें, हो आती रहेगी बहारें, जाती रहेगी.